ओम नमः शिवाय. खारीक किमया, मनाची शस्त्रक्रिया. उदगीर कृपा, शिरीष पटवर्धन सविनय सादर, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. माझी आई रोज जेवल्यानंतर एक खारीक खायची, अजूनही खाते. ते बघून मलासुद्धा एकदा इच्छा झाली की आपण जेवल्यानंतर खारीक खाऊन बघावी. आणि त्यावेळेला माझ्या लक्षात आले की खारीक खूप टणक असल्यामुळे साधारण एक दहा ते पंधरा मिनटं ती खाण्यात वेळ जातो. हा पहिला भाग. आणि दुसरा भाग म्हणजे खारीक गोड असते आणि गोड असल्यामुळं जेवणानंतर कधीतरी काहीतरी खावं ही जी भावना असते ती त्यामुळं छानपणे शांत होते. तर हे दोन प्रयोग, दोन उपयोग माझ्या लक्षात आले. मग याचा मी वापर नियमितपणे गेले महिनाभर माझ्या आहारामध्ये भूक लागली की एक खारीक खाऊन बघायची आणि त्याने समाधान खूप छान होतं आणि मग पुढे खावं लागत नाही. तर याचा प्रयोग मला पहिल्यांदा उदगीरच्या कार्यशाळेत करण्याचा योग आला. तिथल्या ज्या अध्यक्ष आहेत डॉक्टर सविता पदातुरे, त्यांना मी एक आठवडाभर आधी सांगितलं की तुम्हीसुद्धा हा प्रयोग स्वतःवर, तुमच्या स्टाफवर, जे कोणी तुमचे परिचित आहेत त्यांच्यावर करून बघा, स्वतः अनुभव घ्या, खात्री करून घ्या आणि मगच त्याचा वापर सुरू करा. याच दरम्यान शंभर ग्रॅममध्ये साधारण वीस खारका येतात हे वाण्याच्या दुकानात जाऊन तपासलं. त्याचबरोबर त्याची किंमत शंभर ग्रॅमला पन्नास रुपये आहे. अगदी हाय एंड दुकानात गेला, महाग दुकानात गेल्या तर साधारण साठ रुपयाला शंभर ग्रॅम खारका मिळतात. तर हा उपयोग नक्की करा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये खारकेनी अजून काय फायदे होतात हे आपण अवश्य बघूया. अशा ह्या पांडुरंग कृपेने बनलेल्या नैसर्गिक गोळ्या आहेत ज्या आपल्याला पोटाच्या घेर कमी करायला नक्की मदत करतील. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. दर गुरुवारी पुणे येथे महिलांचे आरोग्य, प्रसन्न बाळंतपण, पी सी ओ डी, वंध्यत्व, पोटात रोग बाहेर इत्यादीच्या विनामूल्य सेवेचा लाभ जरूर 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 घ्या. श्रीराम.